नमस्कार विद्यार्थी मित्र हो, तुमचे स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत 26 जानेवारी याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर भाषण. चला तर मग सुरू करूया. उत्सव तीन रंगाचा, उत्सव तीन रंगाचा, आभाळी सजला, नतमस्तक मी त्या सर्वांच्या, नतमस्तक मी त्या सर्वांच्या, ज्यांनी देशासाठी इतिहास घडवला, ज्यांनी देशासाठी इतिहास घडवला. माननीय अध्यक्ष महोदय, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, आज 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण उत्साहात साजरा करीत आहोत. 26 जानेवारी हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी आनंद, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. या मंगलदिनी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त स्वतंत्र झाला. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाला खरी गरज संविधानाची होती. त्याशिवाय देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालणार नव्हता. आपल्या देशात सर्वांना सुख समाधानाने शांततेत जगता यावे म्हणून संविधान निर्मितीचे महान कार्य सुरू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या संविधान समितीने 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम घेऊन देशाचे समृद्ध संविधान तयार केले. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशात संविधान अंमलात आले. देश प्रजासत्ताक म्हणून घोषित करण्यात आला. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. या संविधानामुळे प्रत्येक भारतीयास भेदभावाशिवाय समान हक्क अधिकार मिळालेले आहेत. आपला भारत देश स्वतंत्र व प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक क्रांतिकारांनी आपल्या जीवाचीही पर्वा केली नाही. आज त्या सर्व शूरवीरांना आपण वंदन करूया, कारण त्यांच्यामुळे आज आपण मुक्त श्वास घेत आहोत. आजही देशाच्या सीमेवर सैनिक अहोरात्र मातृभूमीच्या सेवेसाठी सज्ज आहेत. थोर आमची भारत माता, थोर आमची भारत माता, आम्ही तिचे संतान, आमुचा भारत देश महान. बोला भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. अशा प्रकारे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाबद्दल एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. मित्र हो, भाषण आवडला असेल तर आपल्या भारत देशासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करूनच विश्रांती घ्या. Thanks for watching.